जय बजरंग 40+ संघ गोरसई व टायगर ग्रुप सावंदे आयोजित हुतात्मा दिन व पशुसंवर्धन मेळावा उत्साहात संपन्न. यावेळी हुतात्मा दिन व पशुसंवर्धन मेळावा या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. तर यावेळी जय बजरंग 40+ संघ गोरसई व टायगर ग्रुप सावंदेच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत सत्कार देखील करण्यात आले. तसेच यावेळी हुतात्मा शुद्धोधन चन्ने, शांताराम म्हात्रे, लक्ष्मण हडके, चंदर मुकणे यांच्या आठवणींना उजाळा देत अनेक मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले व पशुसंवर्धन मेळाव्यानिमित्त अनेक पशुमालकांना पारितोषिक देऊन सन्मानित देखील करण्यात आले.
तीन पशु मेळाव्याच्या उपस्थित सन्मान्य मंच आणि सगळे पशुप्रेमी माझे बंधू, सर्वात लेट मी आलेलो आहे आणि आपल्याला पण लेट झालेलं आहे. पण खरोखर जे आज मी इकडे दृश्य जे आहे ते चांगले चांगले आपले पशु आपल्या सगळ्या परिसरातनं आपण आणतात आणि त्या बघायला भेटतात आणि मला पण याची चांगली आवड आहे आणि मी पण माझ्या घरी पण माझ्या स्वतः एक 8-10 पशु मी पण पाळतोय. पण आज जो दिवस आहे तो दिवस त्या माध्यमातनं आज एवढा मोठा कार्यक्रम केलाय, हुतात्मा दिवस. खरोखर तो हुतात्मा दिवस हा सगळ्या आपल्या युवकांना तो लक्षात आला पाहिजे, कारण का कोणी कसा पद्धतीने आपलं बलिदान दिलंय हे आपल्याला समजलं पाहिजे. आता सगळ्यांनी सांगितलं असेल काय हे घडलं, पण एक मी बोलायला इच्छितो का कुठल्या चांगल्या कामासाठी आज लोक येतात जातात, सगळ्यांना यायचं आहे, एक दिवस एक दिवस जायचं आहे, पण अशा पद्धतीने आपल्या समाजासाठी आपल्या धर्मासाठी जो आपण आपलं बलिदान देतो त्या बलिदानचा आज पण म्हणजे आज 40 वर्ष 42 वर्ष 42 वर्ष गेली, पण आज पण त्या हुतात्म्या त्या आपल्या शूरवीराला आपण आज आठवण करतोय. म्हणून आता ही किती वर्ष ते चालेल ते माहिती नाही, असे किती लोक आली गेली पण त्याला कोण आठवण करत नाही. पण अशा एक समाज आणि आपल्या धर्मासाठी जो पुढे येणार आहेत त्या सगळ्यांना आपण आठवण करतो. आणि म्हणून कधी पण असं वाटतंय का नाही, मृत्यू भगवानी द्याला तर आपल्या समाजा आपल्या देशासाठी द्यावा, तर असा चांगला मृत्यू त्यांना भेटला आहे. आणि त्यांना म्हणून मी बोलतो का त्यांना हुतात्मा दिवस खरोखर हा मनापासून जे मनाला लागेल असा दिवस आहे. कारण का ज्या काळात हे घडलं आज ते आपले लोक हुतात्मा झाली पण ते नसतं झालं आणि तो जो प्रोजेक्ट यांनी केला तो केला असता तर त्याची आज या गावात कोण दिसलं नसतं, या गावात त्याचं वातावरणच वेगळं असतं. पण म्हणून आपण या हुतात्म्यांना खरोखर मनापासून वंदन करू आणि असा कार्यक्रम खरोखर आपल्या सगळ्या या ट्रस्टीने, आपल्या गावाने जो केलाय, मी आपल्या गावाचे खूप खूप अभिनंदन करतो. कारण का आपल्या गावावर जे संकट आलेलं ते संकट काही लोकांच्या माध्यमातून दूर झालं म्हणून, पण तरी पण आपले गाव अजून त्यांना विसरलेलं आहे आणि तो तो कार्य, त्यांचा जे बलिदान आहे ते आपण त्या पद्धतीने आज पण साजरा करतात. त्याबद्दल मी सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो त्यांच्या.
वर्धन आणि हुतात्मा दिनाच्या 42व्या या अशा ऐतिहासिक दिवसाला उपस्थित या पंचक्रोशीतले सर्वच मान्यवर सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मंडळी आणि पत्रकार बंधू मित्रांनो, आज बऱ्याच जणांनी आपल्या मनोगतामध्ये मागच्या 42 वर्षाचा इतिहास सांगितला आणि जे हुतात्मा या कत्तलखान्यामध्ये ज्यांचा ज्यांचा मृत्यू झाला, ज्यांनी ज्यांनी बलिदान दिला, त्यांना खरं तर आजच्या दिवशी या कृषी मेळाव्याच्या माध्यमातून श्रद्धांजली देण्याचं काम जय बजरंग 40+ व टायगर ग्रुप सावंदे यांच्या वतीने केलं. त्याच्यासाठी मी या दोन्ही मंडळांचा आभार व्यक्त करतो, त्यांचा धन्यवाद देतो. माननीय ठाकरे साहेबांनी सांगितलं की मध्ये 10 वर्षापूर्वी 2000 बहुतेक 10ला या कार्यक्रमाला खंड पडलेला, परंतु या विभागातील सर्व युवा एकत्र येऊन या कार्यक्रमाची सुरुवात आपण या मैदानात केली. मी या युवांचा देखील धन्यवाद करेन की आपण जो हुतात्म्यांचं बलिदान आणि त्यांची जागृती, त्यांनी केलेलं काम, त्यांनी दिलेली प्रेरणा ही जागृत ठेवण्याचं काम आपण केलं, याच्यासाठी तुमचं देखील धन्यवाद देतो, तुमचा आभार व्यक्त करतो. बऱ्याच नेत्यांच्या मनोगतामध्ये वेगवेगळे प्रश्न दादा इथे उपस्थित झाले. या मैदानाचा विषय असेल, स्पिनिंग मिलच्या जागेचा विषय असेल, या स्मारकाचा विषय असेल, मी लांब लचक बोलणार नाही, परंतु या 3-4 अडचणी या पंचक्रोशीत आहेत. याच्यासाठी आपण ही 10 वर्ष आमदार होते माननीय कपिल पाटील साहेब, 10 वर्ष खासदार होते. या 10 वर्षाच्या काळात प्रचंड विकास, प्रचंड काम या भिवंडी शहर असेल, भिवंडी ग्रामीणमध्ये आपण केला. परंतु या मैदानाचा, या जागेचा विषय प्रलंबित आहे. माननीय कपिल पाटील साहेबांनी या स्पिनिंग मिलच्या जागेसाठी एक पत्र, एक फॉलोअप माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे ते पाठपुरावा करत आहेत. परंतु या मागच्या काही 15-20 दिवसापूर्वी आमच्या गावचाही असाच एक प्रलंबित भूदानाचा प्रश्न होता. त्या भूदानाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे म्हणजे कधी न होणारा काम ते महसूल मंत्र्यांच्या मार्फत आमच्या गावात कुठेतरी लाईन लेवलला येत आहे. तर मी या पंचक्रोशीतील सर्व सरपंच असतील, ग्राम सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समिती सदस्य असतील, यांना पण विनंती करेन की आपण देखील या कामाचा पाठपुरावा माननीय रुपेश दादा असतील, कपिल पाटील साहेब असतील, यांच्याकडे तुम्ही देखील पाठपुरावा घेतला पाहिजे. कारण की 2-3 विषय आपण सांगितले, स्मारकाचा देखील विषय इथे महत्वाचा आहे. अरुणजींनी तर देणगी डिक्लेअर करून टाकली. या स्मारकाला मला तरी वाटतं भव्य दिव्य असं रूप, ज्या पद्धतीचं बलिदान, ज्या पद्धतीचं योगदान या 42 वर्षाचा लोकांनी दिले, त्या तसाच एक भव्य स्मारक इथे या हुतात्म्यांचं झालं पाहिजे. याच्यासाठी जेही निधी आर्थिक असेल, बाकीच्या गोष्टी असतील, या सर्व तयारी माननीय कपिल पाटील साहेब असतील, मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आम्ही देण्यासाठी देखील तयार आहोत. तर आपण फक्त आवाज द्या, बाकीच्या गोष्टी हा मंच मला तरी वाटतं प्रचंड सक्षम आहे. तर या मंचाकडून जर आपण आव्हान केलं तर मला वाटतं स्मारक आपला सुरुवात केली तर स्मारक 1-2 वर्षामध्ये हा स्मारक होऊ शकतो. आपण कार्यक्रम हा तुम्ही टिकून ठेवलेला आहे, कारण की लहान असताना आम्ही बघायचो की दिवाळीला अशी रंगत प्रत्येक गावाच्या बाहेर असायची, परंतु आपण अजूनपर्यंत हा कृषी संवर्धन मेळावा टिकून ठेवलाय. आणि ज्या बैलगाडा शर्यती आता होत आहेत, मागे सांगलीला मला तरी वाटते रामशेठ फॉर्च्युनर काहीतरी श्रीनाथ चषक माननीय शिंदे साहेबांच्या वतीने तिथे ठेवण्यात आला, त्याच्यात फॉर्च्युनर आणि अनेक गाड्या तिथे बक्षिसाच्या रूपात होत्या. मी त्यांचा इंटरव्ह्यू बघितला, चंद्रहार पाटलांचा इंटरव्ह्यू एबीपी माझावर बघितला, त्यांनी सांगितलं फॉर्च्युनर गाडी, थार गाडी हा एक निमित्त होता, परंतु त्याच्या मागचा उद्देश जो होता की ज्या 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 बैलांनी जी रेस जिंकली त्यांची किंमत आधी 5 लाख रुपये होती, परंतु ती रेस जिंकल्यानंतर त्याची किंमत 15 लाख, 20 लाख, 25 लाख, 75 लाखापर्यंत गेली. आणि त्या जो 5 लाखाचा बैल होता तो 15 लाखाला विक्रीला गेला. तर त्याच्या मागे उद्देश होता की त्यांनी सांगितलं की त्या कार्यक्रमामध्ये 100 कोटीची उलाढाल ही शेतकऱ्याची झाली आणि त्याला थेट फायदा शेतकऱ्याला झाला. तर असं देखील कार्यक्रम आपण इथे या पंचक्रोशीत राबवावा अशी माझी विनंती आहे. त्यांच्यासाठी या कार्यक्रमाला देखील जी मदत लागेल त्याच्यासाठी आम्ही हा सर्व मंच तयार आहोत.
खरं तर या कार्यक्रमाला मी पोहोचेल की नाही अशी मला थोडीशी भीती होती, कारण मी मंत्रालयात होतो आणि तिकडे निघाल्यानंतर वारंवार फोनवर संपर्क चालू होता की किती वेळ कार्यक्रम चालेल म्हणजे मला पोहोचता येईल, पण मी नसीब या ठिकाणी पोहोचू शकलो. या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी खऱ्या अर्थाने इतकं मोठं पशुधन या ठिकाणी आणलेलं आहे, कारण मी बघितलंय की एक 7-7 वर्षापूर्वी एक 3-4च बैल होते, 3-4च पशुधन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाले. पण आज या कार्यक्रमामुळे असेल किंवा बैलगाडा शर्यतीमुळे असेल, या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारचं पशुधन बघायला मिळतं. आणि ज्यांनी हुतात्मा म्हणून या ठिकाणी आपल्या प्राणांची बाजी लावली आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणचा जो आधुनिक असा जो होणारा स्लॉटर हाऊस तो बंद करण्याचं काम केलं, त्यांचा उद्देशच असा होता की या परिसरातील, या पंचक्रोशीतील पशुधन वाचलं पाहिजे. खरं तर अनेक ठिकाणी कत्तलखाने सुरू आहेत, त्या ठिकाणीही जनावरं जात आहेत, त्या ठिकाणी देखील पशुधनाची कत्तल होते, परंतु आपल्या विभागात जर झालं असतं तर मोठ्या प्रमाणामध्ये पशुधनाचं नुकसान झालं असतं, आपल्या परिसरात पशुधन बघायला मिळालं नसतं, ही परिस्थिती असते. आज आपण शहरी भागात आलो, शहरीकरण झाल्यामुळे इकडे आपल्याकडे पशुधन कमी असेल, ग्रामीण भागात जास्त आहे, पण तरी देखील ह्यांनी जो उद्देश समोर आपल्याला ठेवलेला आहे तो उद्देश आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि निश्चितच ह्या सर्वांनी दिलेलं बलिदान हे खूप मोठं आहे. मी माझं एक छोटंसं उदाहरण सांगेन की आता तुम्ही 42 वर्षाचा उल्लेख करतात, त्यावेळी माझं वय काय असेल? 42 वर्षापूर्वी एक 10 एक वर्षाचा मी असेल आणि त्यावेळी माझ्या घरामध्ये ह्याच दिवशी थोडीशी रडारड सुरू होती. आणि रडारड यासाठी होती की आमच्या घरी त्यावेळी रिक्षा घेतली होती आणि ती फ्रंट रिक्षा असायची तेव्हा, आणि नवीन रिक्षा घेतलेली आणि ती रिक्षा ह्या कत्तलखान्याच्या जो काही या ठिकाणी झालेला संघर्ष होता, त्या संघर्षामध्ये ती रिक्षा जळाली होती म्हणून आमच्या घरी रडारड होती. जर माझ्या घरी रिक्षा जळाल्यानंतर रडारड होते तर ज्यांच्या घरचा माणूस गेलाय त्या ठिकाणची परिस्थिती काय असेल, त्यांनी काय भोगलं असेल किंवा त्यांना जे काय त्यावेळची त्यांची परिस्थिती असेल ते अतिशय दयनीय असेल. आणि म्हणून त्यांनी जो प्राणाची आहुती देऊन या ठिकाणी आपल्याला दिलेला उद्देश आहे तो उद्देश आपण या ठिकाणी निश्चितपणे पाळला पाहिजे आणि ते काम आपण सर्वजण करत आहात या गोष्टीचा आज खऱ्या अर्थाने आनंद होतोय पाहिजे. निश्चितच ह्यांच्या जे प्राणाची आहुती त्यांनी दिलेली आहे त्याच्यासमोर आपण किती मोठा स्मारक बांधला तरी तो कमीच पडणार आहे किंवा त्या स्मारक अशा पद्धतीचा असला पाहिजे की भविष्यामध्ये ह्या संपूर्ण परिसरालाच नव्हे तर इथे जो जो माणूस येईल त्याला आदर्श वाटला पाहिजे, त्याला ह्या शहीदांचा महिमा या ठिकाणी माहीत झाला पाहिजे किंवा या शहीदांची कहाणी त्यांना संपूर्णपणे माहीत झाली पाहिजे. अशा प्रकारचं स्मारक होणे अपेक्षित आहे. खरं तर या जागेचा प्रश्न मी मागच्याही वर्षी भाषणामध्ये बोललेलो होतो की ही जागा जी आहे ही स्पिनिंग मिलसाठी त्यावेळी आरक्षित केली होती. खरं तर शासनाचा नियम आहे की 7 वर्ष ज्या पर्पजसाठी उद्देशासाठी जागा घेतली जाते तो उद्देश जर झाला नाही तर ती जागा जशीच्या तशी ज्यांची असेल त्यांना परत केली पाहिजे. आणि ही जागा मला वाटतं या पंचक्रोशीतील आपल्या ग्रामपंचायतीचीच जागा आहे आणि त्यामुळे ही जागा परत मागणी केली पाहिजे. आपण सर्वांनी ती मागणी केलेली आहे असं मला समजतंय आणि ती मागणी आता आपण शासन स्तरावर पुढे नेलेली आहे. निश्चितपणे शासन स्तरावर त्या ठिकाणी सुनीलजी पाटील साहेबांनी सांगितले की कपिल पाटील साहेब असतील, आणखी आपले इथले लोकप्रतिनिधी असतील, मी स्वतः त्यासाठी फॉलोअप घेण्यासाठी तुमच्या सोबत येईन आणि निश्चितपणे ही जागा आपल्याला मिळवून या जागेमध्ये आपल्याला एक चांगला सुसज्ज असा ग्राउंड या ठिकाणी अनेक जे काही सार्वजनिक सोयी सुविधा आहेत त्या सार्वजनिक सोयी सुविधांसाठी ही जागा आपल्याला चांगल्या प्रकारे मिळवता येईल आणि इथे चांगल्या प्रकारच्या सर्व गोष्टी होतील. बाजार भरण्याचं मात्र जो तुमच्यामध्ये जे कोणी तुम्हाला सूचना केली असेल, माझी त्यांना विनंती असेल की या ठिकाणी तसा कुठल्या प्रकारचा बाजार भरू नये, कारण या अगोदर एक बकरी बाजाराच्या ठिकाणी बाजार भरत होता आणि त्या बाजारातून खऱ्या अर्थाने नको तिकडे बैल जात होते किंवा नको तिकडे आपल्या जनावरांची हानी होत होती. ते बाजार आम्हाला संघर्ष करून बंद करावा लागलाय. आता इकडे तशा प्रकारचा बाजार नको. आपण निश्चितपणे आपला पशुधन टिकावा यासाठी ग्रामीण भागामध्ये जे काय आता सरळ गाव आहे किंवा आपला मसाची यात्रा असते, अशा प्रकारची कुठे चांगली मोठी यात्रा असेल त्या ठिकाणी तो प्रयोजन करावा आणि त्या ठिकाणी फक्त शेतकऱ्यांनाच ही जनावरं विकली जातील याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे.
सतत आपण सातत्याने 42 वर्ष या ठिकाणी साजरा करतो. या अगोदर आपण सावंदेच्या पीर बाबा या मैदानामध्ये साजरा करायचो. तदनंतर या ठिकाणी आपण हा कार्यक्रम साजरा करायला लागलो. खऱ्या अर्थानं या कत्तलखान्यामध्ये चार हुतात्मा शुद्धोधन चन्ने, शांताराम म्हात्रे, चंदर मुकणे, लक्ष्मण हडके असे आपल्या या परिसरातील चार शूरवीर हुतात्मा झाले. त्यांना बलिदाना, त्यांना आपली आहुती द्यावी लागली आणि त्याच्या माध्यमातून आपण हा खऱ्या अर्थानं हुतात्मा दिन म्हणून या ठिकाणी आपण हा साजरा करतो. खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम जो आहे तो 2010 या अगोदर या गावचे माजी सरपंच गोपीनाथजी गायकवाड, बाबुराव दादा, त्याच्यानंतर गजानन पदू केने, बाबुराव सखाराम केने, ही सर्व जुनी मंडळी करत होती. त्यानंतर हा कार्यक्रम सावंदेच्या पीरबाबा येथे भारत त्यावेळचे तत्कालीन सरपंच भारत भोईर आणि आम्ही सर्व मंडळी मिळून आम्ही त्या पीरबाबाच्या मैदानामध्ये एक 5, 7, 8 वर्षभर करत होतो. मी या ठिकाणी जय बजरंग 40+ यांना धन्यवाद देईन की त्यांनी आता ही नव्यानं सुरुवात या ठिकाणी केलेली आहे आणि अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम होणं ही काळाची गरज आहे, कारण आपल्याकडं आपल्या या परिसरामध्ये हा कत्तलखाना होत होता. हा कत्तलखाना हटवण्याचं काम आपण करत असताना हे चार हुतात्मे झालेले आहेत, त्यांची आठवण म्हणून आपण हा कार्यक्रम करतो. या ठिकाणी गेल्या वर्षी मी या ठिकाणी भाषण केलं.
गोरसई व खरोखरच आजचा दिवस ज्यांनी या कार्यक्रमाचं सतत आयोजन केलं त्यांना सर्वप्रथम मी मनापासून धन्यवाद देतो. कारण जर आज विचार केला तर ज्यावेळेस इथे कत्तलखाना उभा राहत असताना आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या परिवाराची पर्वा न करता ज्यांनी शुद्धोधन चन्ने असतील, शांताराम म्हात्रे, लक्ष्मण हडके, सुंदर मुकणे यांनी प्राणाची आहुती दिली. मी नेहमी सांगत असतो की माणूस स्वतःसाठी प्रत्येक जण जगतो, पण खऱ्या अर्थाने जो समाजासाठी किंवा देशासाठी जगतो त्यालाच खरं जगणं म्हणतात. तर अशा प्रकारचं व्यक्तिमत्व ज्यांच्या प्राणाच्या बलिदानाने आज आपण हा कत्तलखाना हटवू शकलो. खरंच त्यावेळेस आम्ही तर लहान असू, परंतु जर ऐकूनही आपल्या मनात कापरं भरतं अशा प्रकारचं ते कर्तव्य, असं प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की आपण स्वतःसाठी जगतोच, परंतु समाजासाठी जिथं आपली गरज असेल तिथं आपण कुठल्याही आपल्या जीवाची पर्वा न करता किंवा आपल्या परिवाराची पर्वा न करता त्यासाठी उभं राहिलं पाहिजे.
माणूस किती जगला याला महत्व नाही, परंतु तो कसा जगला याला फार महत्व आहे. अशाच प्रकारचं या परिसरातील आता मगाशी ठाकरे साहेबांनी सांगितलं की या ग्राउंडच्या आरक्षणाबद्दल आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांनी यांच्या माध्यमातून पाठपुरावा केलेला आहे. नक्कीच मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो की जेथे कपिल पाटील साहेबांचं नाव आलं ते काम 100% पूर्ण होईल अशी मला तरी खात्री आहे. आपण सर्वांनी दरवर्षी हा मेळावा आयोजित करून एक पशुसंवर्धन म्हणजे आपल्या ज्या गायी असतील, बैल असतील ते जोपासण्याचं कामही त्याबरोबर करत आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचं असं हे काम आहे, कारण आपल्या पुढच्या पिढीला गाय किंवा बैल दिसेल की नाही अशी स्थिती होती, परंतु महाराष्ट्र सरकारने छकड्यांच्या शर्यतींना मंजुरी दिली आणि आज मोठ्या प्रमाणात आपल्याला हे बैल दिसत आहेत. खरोखरच मी पुन्हा एकदा सर्व आयोजकांना धन्यवाद देतो आणि सगळ्यांना मी सांगतो की कुठेही अशा कामासाठी आमची गरज लागत असेल तुम्ही आवाज द्या, आम्ही नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहू असे आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम अतिशय चांगला आहे आणि खरोखर जे यांनी बलिदान दिलेलं आहे, ज्या वेळेला 1983 ला इथे अत्याधुनिक कत्तलखाना होणार होता आणि त्याचा विरोध या परिसरातील लोकांनी एकत्र येऊन केला आणि खरोखर हौतात्म्य आणि हुतात्मा ही पदवी नुसतीच बहाल होत नाही, त्याच्यासाठी छाती पोलादी असावी लागते, छातीवर गोली घ्यायला लागते आणि ते काम हे आपले हुतात्मा झालेले शुद्धोधन चन्ने असतील, शांताराम म्हात्रे असतील, लक्ष्मण हाडके असतील, चंदर मुकणे असतील, यांनी आपल्या संसाराची पर्वा न करता, जीवाची पर्वा न करता छातीवर गोली घेऊन बलिदान दिलेलं आहे. म्हणून हे बलिदान विसरता कामा नाही. खरं तर मी या जय बजरंग 40+ आणि टायगर ग्रुप सावंदे यांना मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्ही टाळ्या वाजवा की त्यांचं जे हौतात्म्य आहे हे जागृत ठेवण्यासाठी खरा त्यांच्या बलिदानाचा उजाला देण्याचं काम आज या ग्रुपने केलेलं आहे. खरोखर त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये असंच पशुधन गोधन आपल्याला बघायला भेटलं पाहिजे. मागे गेल्या वर्षी पण आम्ही कार्यक्रमात दरवर्षी येतो, अरुण पाटील साहेबांची चर्चा झाली होती का कुठले कार्यक्रम नाही झाले तर चालतील, हा कार्यक्रम चालूच राहिला पाहिजे, भले त्याच्यासाठी काय आपल्याला मदत करावी लागेल ती करू. आणि माझी पुन्हा एकदा विनंती आहे की जर प्रत्येक वेळी आपण बोलतो, माझी कमिटीला विनंती आहे की आपण काहीतरी असा ठोस निर्णय घ्या का जेणेकरून यांचं बलिदान व्यर्थ होणार नाही, त्यांच्यासाठी स्मारक उभारण्याचा काहीतरी करा. इथे बसलेली सगळे मातब्बर मंडळी आहे, सर्व एकदम खुल्या मनाने मदत करतील. आपण हे काम करा नक्कीच. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहुती देऊन इथे होणारी जी गोवंशाची कत्तल होती ती वाचवली. लाखो नाही करोडोच्या घरामध्ये गोवंश इथे कत्तल झाला असता तो वाचवला. आणि म्हणून ज्या शहीदांनी ते आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि त्यांच्या जे आज त्यांचे जे परिवार आहेत, खऱ्या अर्थाने तब्बल 42 वर्ष उलटून गेलेले आहेत. मी आपल्याला विनंती करेन की आपण हा कार्यक्रम घेतात जय बजरंग 40+ गोरसई आणि टायगर ग्रुप सावंदे. मी या कार्यक्रमाला 1992 पासून येतोय, म्हणजे जवळजवळ 1992 पासून बोलल्यानंतर तर हा सर्व एवढा कालखंड आहे. आणि गेल्या 98 पासून मी व्यासपीठावरती भाषण करतो, म्हणजे जवळजवळ 27 वर्ष मी व्यासपीठावरती भाषण करतो. आणि आजचा दिवस माझा हुकतो की काय असा मला वाटला होता. आम्ही महाराजांच्या सोबत शहापूर मध्ये होतो.
यांच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी चालत आलेला हा कार्यक्रम आहे. मित्रांनो, हा कार्यक्रम लावण्याची एकच तुम्हाला काही लोकांना आता नवीन आहेत, लहान आहेत, त्यांना माहिती नसेल, तुम्हाला थोड्या शब्दामध्ये याची माहिती सांगतो. मित्रांनो, 1983 साली या सावंदा गोरसई ग्रामपंचायत हद्दीमध्ये एक बकासूर असा महा असा मोठा कत्तलखाना रुजवत होता आणि त्या कत्तलखान्यामध्ये जवळजवळ दिवसाला 500 बैल कापली जाणार होती. ती बैलच नव्हती तर त्याच्यामध्ये बैल, गाई वगैरे सर्व काही आल्या. तर खरोखर आज गाई आणि बैल बोलला तर आपण गाई म्हणजे आपली आई आहे, गोमाता आहे, आणि ती जर कापली जात होती आणि कापली असती तर आपल्याला गाई किंवा बैल बघायला मिळाली नसती. तर तो कत्तलखान्यात काम चालू असताना जवळजवळ 90% काम पूर्ण झाला होता. मशिनरी वगैरे सगळे लावल्या होत्या, कारण कत्तलखाना निर्मिती करणारी जी कमिटी होती, जी लोक होती, ती तिचे धागेदोरे सरकारशी बांधलेले होते आणि त्यांना सरकारचा सपोर्ट होता. तर त्यावेळेला हा कत्तलखाना हटवणं खाऊ गोष्ट नव्हती. तर त्या कत्तलखाना हटवण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत गोरसई सावंतांनी आवाज उठवला, एक धडा घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपल्या प्रकार जाती एकत्र केल्या आणि त्या एकत्र केल्या नसता तर स्वराज्य निर्माण झाले नसते. आणि तोच धडा घेतला आपल्या ग्रुप ग्रामपंचायत गोरसईने. आणि नुसते ग्रामपंचायतीने हा काम होणार नाही तर पंचक्रोशीतील लोक जमा केली, ठाणे जिल्ह्यातील लोक केली, नव्हे नव्हे तर साऱ्या महाराष्ट्रातील लोक जमा केली आणि तो असा आवाज उठवला.
असा एक प्रकारचा तो मोर्चा निर्माण झाला की तिथे महाराष्ट्रातील लोक जमली आणि तो मोर्चा हा कत्तलखान्याच्या कमिटी विरुद्ध नव्हता, तर ती वेळ अशी आली होती तर तो सरकार विरुद्ध आपण मराठी माणूस असा तो महान मोर्चा होता. आणि खरोखर अशी जी ताकद आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दाखवून आले. एकता, एकता हा एकतेला फार महान महत्व आहे. आपण जर एकत्र आलो तर आपल्याला कोणी हरवू शकत नाही. त्याच्यामुळे एकत्र एकत्रित राहणे, संघटित राहणे, संघटित राहा, संघर्ष करा. आणि खरोखर त्यावेळेला आपण संघटित झालो, संघर्ष केला आणि एवढा मोठा बकासुरा होणारा हा कत्तलखाना तिथे महान घोर असा युद्धासारखं युद्ध झाला. मी डोळ्याने बघितलेलं आहे. त्यावेळेला त्या धुलीचं गरांड म्हणजे लोक पळत धावत, पोलिसांवर आपण दगडफेक केला, पोलिसांवर गोळीबार केला आणि पोलिसांवर आपल्यावर गोळीबार केला. त्यावेळेला ते निघालेले धुराचे लोंढे, धुळीचे लोंढे आणि पलापल ही माझ्या डोळ्याने बघितलेले आहे. कारण मी त्या वेळेला 14 वर्षाचा होतो आणि तिथे ते निंगुटा होता, निंगुटाची फार मोठी वय होती. त्या वहीच्या आड माझ्यासारखी मुलाशी बसून बघत होती, उभी राहून बघत होती काय तो तमाशा होता खरोखर. आणि या संघर्षामध्ये जे 4 जवान गेले आपले, शुद्धोधन चन्ने, शांताराम म्हात्रे, लक्ष्मण हाडके, चंदर मुकणे. मित्रांनो, मरावा जगावा जगावा, जगला याला महत्व नाही. आता आपल्या सूर्यबंधूंनी सांगितलं जगला कसा याला महान महत्व आहे. जगा, स्वतःसाठी पण जगा, पण देशासाठी जगा, महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी जगा, राष्ट्रासाठी जगा, समाजासाठी जगा.
आज आत्ता आजपर्यंत मी कधी या कार्यक्रमामध्ये बोललो नाही. प्रत्येकाने त्याची त्याची समस्या मांडली. त्यांनी तुम्ही सर्वांनी सांगितलं मी किती होतो, तुम्ही किती छोटे होतो म्हणून. मी पण लहान होतो. माझा जन्म आहे 1978चा. या कार्यक्रमाचा 83-84 83-84 हा काहीतरी कार्यक्रम, तो दंगल झाली, जी कत्तलखाना झाली, तेव्हा मी लहान होतो. परंतु त्यावेळेचे तत्कालीन सरपंच बाबुराव केणे, आमचे काका गोपीनाथजी गायकवाड जे आता आहेत नाही आहेत, त्याच्यानंतर बाळाराम कानू केणे, गजानन गजानन प्रभू केणे, आमचे काका यशवंत गायकवाड, रामदास भोईर, मोतीराम भोईर आणि आता आमच्यामध्ये नसलेले त्यांचेच मुलगा भरत भोईर, हे आता नाहीत. आम्ही या कार्यक्रमाला आज हा जो मंच उभा आहे, हा दिग्गज मंच इथं बसलेला आहे. त्यावेळेस काही नसताना आम्ही कार्यक्रम चालू ठेवला होता आणि त्यावेळेचे प्रमुख नेते डॉक्टर बीबी व्यास यांच्याकडे काहीतरी थोडी देणगी होती, ते आम्हाला त्याच्यातून काहीतरी व्याज द्यायचे. त्या कार्यक्रमातून आम्ही स्वतः काय करून आम्ही हे कार्यक्रम चालू होता. जवळजवळ 26 वर्ष आम्ही हा कार्यक्रम चालू ठेवला होता आणि त्याचा मी स्वतः राम पाटील, स्वतः राम पाटील हे असतात आमच्या जोडीला, रोहिदास भोईर, सुभाष भोईर असू दे, टायगर असू दे, आमच्या टायगर ग्रुपचे अध्यक्ष गजानन भोईर, आम्ही फार त्यावेळेस म्हणजे आज जो मंच आहे हा मंच सांगतो का आम्ही आज तुम्ही फक्त बोला, त्यावेळची परिस्थिती नव्हती, मधला कालखंड होता, त्याच्यामध्ये या कार्यक्रमाला स्थगिती भेटली होती. परंतु साहेब, तुम्हाला, अनुपाटी साहेब, तुम्हाला पूर्णपणे माहिती आहे, आम्ही छोटा कार्यक्रम, भारत भोईर वारले, परंतु आम्ही छोटा कार्यक्रम करत होतो. तिथेच पीरबाबाच्या ग्राउंडवरती आम्ही छोटा कार्यक्रम करत होतो. त्यानंतर आता आमच्या गावचे सगळे 40+चे कार्यकर्ते, आमची मंडळी, त्यांनी हा कार्यक्रम हाती घेतला. त्यांनी मला पण बोलले असं असं, प्रत्येक वेळेस माझी फुल ना फुलाची पाकळी त्यांना मदत असते, आजही असते आणि यापुढे राहील. तुम्ही स्मारकासाठी जागा सांगता, मी गोरसेगावच्या सरपंचाच्या वतीने एवढं सांगतो, आमच्या ग्रामस्थांनी सांगावं जागाच्या जे काय गाव आमचे सावंत्याचे आमचे रोहिदास भोईर आहेत, तिथले सरपंच असतील, आम्ही आमच्या जागेवर तुम्ही आम्हाला तेवढा सहकार्य करा. आणि ही गोष्ट आज 42 वर्ष मी सतत ऐकत आलेलो आहे, याला कुठेतरी जरा पूर्णविराम लावा ही माझी विनंती आहे. आणि मी यांना हुतात्मा भावपूर्ण श्रद्धांजली इथं थांबतो.
2-4 दिवसापूर्वी सुमितदादा पाटील यांची पण भेट घेतली होती. भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले साहेब यांची भेट घेतली होती आणि रुपेशदादा म्हात्रे साहेब यांची भेट घेऊन त्यांच्यावर कानावर टाकलं की आपल्याला काही करून या स्मारकाबद्दल निर्णय घेऊन स्मारकासाठी निधी उपलब्ध करून आणि भव्य दिव्य असा स्मारक बनवायचा आहे. त्या स्मारकाच्या बाजूने जेव्हा लोक जातील तेव्हा तिथे 2 मिनिटं इथे वळला पाहिजे, यांची माहिती वाचली पाहिजे, असं स्मारक, भव्य दिव्य स्मारक आपल्याला बनवायचं आहे. त्यासाठी आम्ही जेव्हा आमदार महेश चौगुले साहेबांकडे गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं आम्हाला की त्यांच्या गौरीपाड्याचे जे लक्ष्मण हळके आहेत, त्यांच्या परिवाराचा आम्हाला पता लागत नव्हता, परंतु चौगुले साहेबांनी त्वरित त्यांच्या लहान भावाला फोन केला आणि आम्हाला सांगितलं का जा त्यांच्या घरी, त्यांची आजी आई अजून जिवंत आहे. आम्ही त्यांच्या आईची भेट घेतली, भावाची भेट घेतली, पूर्ण फॅमिलीची भेट घेतली आणि त्यांचा तिथे सत्कार केला त्यांच्या आईचा, त्यांना इकडे बोलवलं त्यांच्या भावाला, त्यांचाही सत्कार केला. आणि चौगुले साहेबांनी आम्हाला शब्द दिले, जेव्हाही स्मारकाचं काम चालू होईल तेव्हा मला तुम्ही सांगा, माझ्याकडून जी मदत होईल ती मदत मी करायला तयार आहे. ते 10 लाख लागले, 20 लाख लागले, 25 लाख लागले तरी मी द्यायला तयार आहे, परंतु स्मारक असं बनवा की या पंचक्रोशीत या स्मारकाचं नाव झालं पाहिजे, असं स्मारक बनवा, असे सूचना पूर्ण व्यासपीठाने आम्हाला दिलेले आहे. आम्ही याच्या तांत्रिक अडचणी दूर करून लवकरात लवकर स्मारकाचं काम चालू करू. चौगुले साहेब असेल किंवा व्यासपीठ असेल यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. पण स्मारक बनवताना ज्या काही अडचणी येतील त्या सावंदे ग्रामपंचायत असेल, गोरसई ग्रामपंचायत असेल किंवा पंचक्रोशी असेल, या सर्व तांत्रिक अडचणीवर मात करून आम्ही या स्मारकाचं काम लवकरात लवकर चालू करू, एवढं मी सांगतो आणि हे स्मारक लवकरात लवकर चालू करतो.